सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज 24 ऑगस्ट 2024 तिसरा श्रावणी शनिवार आलेला आहे. प्रत्येक आईने आपल्या लेकरा बाळांवरून, आपल्या मुलांवरून ही एक पांढरी वस्तू ओवाळून टाकायची आहे. मुलांना लागलेली नजरबाधा असेल, इडापिडा असेल, संकट असेल, अकाली संकट असेल, शत्रुपीडा असेल, संपूर्ण नाश पावेल, नष्ट होईल आणि मुलांची भरपूर प्रगती होईल. आपली मुलं थोडी प्रगती करायला लागली की कुणाची ना कुणाची दृष्ट ही लागत असते. मुलं बाहेर राहतात, बाहेर जातात, शाळा असू दे, कॉलेज असू दे, नोकरी असू दे, मुलं बाहेर तर जाणारच. मुलांना लागलेली दृष्ट पण आपल्यालाच दूर करायची आहे, नष्ट करायची आहे. हा उपाय आईने प्रत्येक शनिवारी जरी केला तरीही चालेल. आज श्रावणातील तिसरा श्रावणी शनिवार आलेला आहे. प्रत्येक आईने ही एक वस्तू, पांढरी वस्तू आपल्या मुलांवरून ओवाळून टाकायची आहे. कशीही नजरबाधा असू दे, इडापिडा असू दे, शत्रुपीडा असेल, नष्ट होईल. मुलं थोडी प्रगती करायला लागली कुणाची ना कुणाची दृष्ट लागून जाते. शत्रू, या जगात शत्रूंची कमी नाही. तोंडावर गोड बोलतात आणि मागे आपल्या वाईट चिंतणारी पण लोक आहेत. म्हणून आपल्या मुलांवरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. उपाय तुम्ही दिवसभरात केव्हाही केला, अगदी रात्री केला तुम्ही 9-10 वाजेपर्यंत तरीही चालेल, पण आज ही वस्तू मुलांवरून नक्की ओवाळून टाकायची आहे. तर आज श्रावणातील तिसरा श्रावणी शनिवार आहे. मुलांना पूर्व पश्चिम उभं करायचं आहे आणि हातात घ्यायचं आहे ते म्हणजे तुम्हाला थोडंसं खडं मीठ घ्यायचं आहे, चमचाभर खडं मीठ आणि थोडीशी काळी मोहरी घ्यायची आहे. काळीच मोहरी घ्या, आज श्रावणी शनिवार आहे. आणि मुलांवरून या दोन्ही वस्तू, पांढरं खडं मीठ आणि काळी मोहरी, मुलांना पूर्व पश्चिम उभं करायचं आहे. दृष्ट काढताना कधी पण उभं करूनच दृष्ट काढायची आहे. उत्तर दक्षिणेकडं तोंड करू नका, पूर्व पश्चिमच करायचं आहे. मुलांवरून डोक्यापासून ते पायाच्या नखापर्यंत या वस्तू नीट ओवाळून टाकायच्या आहे. ओवाळताना तुम्हाला जे बोलायचं, इडापिडा टळू दे असं बोलला तरी चालेल, किंवा स्वामींचं आपल्या श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मंत्र जपला तरीही चालेल. 7 वेळा ती वस्तू डोक्यापासून पायापर्यंत नीट ओवाळून घ्यायची आहे. आणि हे खडं मीठ, ओवाळलेलं खडं मीठ आणि काळी मोहरी आपण हात धुवून घ्यायचा आहे बेसिनमध्ये, किंवा तुम्ही बाहेर फेकून दिली एखाद्या झाडाखाली तरीही चालेल. लगेच कुठलीही दृष्ट असेल, नजरबाधा असेल, इडापिडा असेल, कोणी शत्रू काही करत असेल तरी पण संपूर्ण नष्ट होईल. तुम्ही हा उपाय नक्की करायचा आहे. आता मुलांना खूप खूप दृष्ट लागलेली असेल, मग काय करायचं आहे?
आईने थोडीशी तुरटी घ्यायची आहे, 7 लाल मिरच्या घ्यायच्या आहे, सुक्या लाल मिरच्या, थोडीशी काळी मोहरी घ्यायची आहे आणि तुम्ही हे सर्व वस्तू एका विड्याच्या पानावर ठेवायचं आहे. एक विड्याचं पान घ्या, त्यावर थोडीशी तुरटी ठेवा, 7 लाल मिरच्या ठेवायच्या आहे, काळी मोहरी ठेवायची आहे आणि आईचा एखादा केस, तुटलेला केस असेल, तुम्ही केस विंचरतोच आपण दिवसातून 1-2 वेळा, एखादा केस विंचरलेला अख्खा केस घ्यायचा आहे, तो केस त्या ठेवायचा. या 4 वस्तू, तुरटी, 7 लाल मिरच्या, सुक्या लाल मिरच्या, देठा सकट पाहिजे त्या लाल मिरच्या, थोडीशी काळी मोहरी आणि आईचा एखादा तुटलेला केस, या 4 वस्तू पानावर नीट ठेवायचा. ते पान नीट ठेवायचं, वस्तू पडू द्यायच्या नाही. मुलांना तसंच पद्धतीने पूर्व पश्चिम उभं करून मुलांवरून ते पान आणि त्या वस्तू नीट अलगद 7 वेळा डोक्यापासून ते पायाच्या नखापर्यंत नीट ओवाळून घ्यायच्या आणि आपल्याला जाळून टाकायच्या आहे. या वस्तू कृपया गॅसवर जाळू नका. तुमच्या घरात चूल वगैरे असेल, तुम्ही त्यात जाळलं तरीही चालेल, पण ते वस्तू आपल्याला घराबाहेर जाळायच्या आहे. तुमच्या घराजवळ घरात बाल्कनी असेल, तुम्ही तो उपाय तिथं पण केला. एखादा अग्नी प्रज्वलित करून ठेवायचा आहे, कोळसे जाळून ठेवा किंवा एखादी गौरी शेणी वगैरे जाळून ठेवा किंवा नारळाची करवंट्या असतील तुमच्याकडं त्या जरी जाळून ठेवल्या किंवा लाकडं असतील सुकी लाकडं, एखादा जुना तवा असेल त्यात जाळली तुम्ही तरीही चालेल. एखादं भांडं असेल, कापूर होम वगैरे करतात तुम्ही, त्यात जरी ह्या वस्तू जाळल्या आणि त्यावर या दृष्ट काढलेल्या पानावर जाडं तुरटी, लाल सुक्या मिरच्या, काळी मोहरी आणि आईचा तुटलेला केस या वस्तू मुलांवरून 7 वेळा नीट उतरवून आणि त्या वस्तू आपल्याला त्या अग्नीत जाळून टाकायच्या आहे. लगेच मुलांवर लागलेली दृष्ट, नजर बाधा लगेच उतरून जाईल आणि मुलांची हवी तशी प्रगती होईल. खूप छान उपाय आहे. आज श्रावणी शनिवार आहे. आज जर तुम्हाला नाही जमला हा उपाय घरातील मोठ्यांनी कोणी पण केला तरीही चालेल, पण या वस्तू नीट उतरवायच्या आहे. खाली सांडू द्यायच्या नाही. वस्तू उतरवताना या वस्तू सांडू देऊ नका. पानात त्या वस्तू नीट पकडायच्या आहे. उजव्या हाताने मुलांवरून 7 वेळा त्या वस्तू ओवाळून टाकायच्या आहे. घड्याळाच्या दिशेनेच ओवाळायच्या आणि त्या वस्तू सरळ जाळून टाकायच्या आहे. मुलांना पण हातपाय धुवायला लावायचे आणि जी व्यक्ती हा उपाय करत आहे, दृष्ट काढत आहे, त्या व्यक्तीने सुद्धा या वस्तू जाळल्यानंतर हातपाय धुवून घ्यायचे आणि मग घरात यायचं आहे. खूप छान नजरबाधा लगेच उतरून जाईल. कशीही नजरबाधा असू दे, कितीही मोठा शत्रू असू दे, गुडघे टेकणार म्हणजे टेकणार. इतका छान उपाय आहे.
घरातील आजी असेल, काकू असेल, मावशी असेल, आईला काही प्रॉब्लेम असेल, 4 दिवस वगैरे हा उपाय कृपया त्या व्यक्तीने करू नका. ज्यांना 4 दिवस वगैरे नसेल, पिरियड वगैरे नसेल, अशाच व्यक्तीने हा उतारा काढायचा आहे मुलांवरून. मग आजीने काढू दे, काकूने, मावशीने, कुणीही काढू दे. अगदी पुरुष मंडळींनी काढलं तरी चालेल, पण पुरुष मंडळींनी काढताना पण जपून काढायचं आहे. त्या वस्तू खाली सांडू द्यायच्या नाही. म्हणून हा मी उपाय सांगते, महिलांनीच केला, सावधपणे करायचा, शांततेत करायचा आहे. आणि तुम्हाला इडा पिडा जाऊ दे असं बोलायचं तर बोला, नाही तर श्री स्वामी समर्थ मंत्र जपला या वस्तू उतरवताना तरीही चालेल. मूल अगदी 1 वर्षावरील मुलांवरून सुद्धा ही दृष्ट काढू शकता. आणि मुलं अगदी नोकरी करत असतील, लग्न झालेली असतील, तुम्ही हा उपाय त्यांच्यावरून सुद्धा करू शकता. अगदी पतिदेवांना तुमच्या नजर लागलेली असेल, बाधा झालेली असेल, काही ना काही आजार पण येत असेल, त्यांच्यावरून सुद्धा पत्नीने हा उपाय केला किंवा आईने हा उपाय केला तरीही छान, लगेच 24 तासाच्या आत काय मी म्हणते लगेच दृष्ट काढता बरोबर लगेच ताप आलेला असेल, आजार असेल, लगेच तो मनुष्य उठून बसेल, औषधांचा फरक जाणवेल त्या मनुष्यावर. हा उपाय नक्की करायचा आहे. आज श्रावणी शनिवार आहे. एक दिवा मातीचा घ्या किंवा कणकेचा दिवा घ्या. मारुती मंदिरात किंवा हनुमान मंदिरात किंवा शनी मंदिरात तुम्हाला तो दिवा घेऊन जायचा आहे आणि मारुती मंदिरात आपण हनुमान मंदिरात तो दिवा तुमची इच्छा बोलून, मुलांबद्दल असू दे, तुमच्याबद्दल, पतीबद्दल, अगदी कुणाबद्दल पण ती इच्छा बोलून घ्यायची आणि तुम्हाला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्यात तेल टाकायचं आहे, ते म्हणजे मोहरीचं किंवा तिळाचंच तेल टाकायचं आहे. आणि तो दिवा प्रज्वलित करताना काय बोलायचं, जय श्रीराम. तुमची इच्छा बोलून तो दिवा जय श्रीराम बोलून लावून या. अहो तुम्ही खाली हात येणारच नाही. मारुती रायांच्या हनुमानांच्या हृदयात श्रीराम वास करतात. तुमची इच्छा लगेच पूर्ण होणार म्हणजे होणार, लगेच रिझल्ट दिसून येईल, चमत्कारिक बदल तुमच्या आयुष्यात दिसतील. फक्त एक दिवा तिथं जाऊन मंदिरात जाऊन प्रज्वलित करून या. शनी मंदिरात जात असाल तर पुरुष मंडळींनी दिवा लावला किंवा तेल आणि 11 उडदाचे दाणे अर्पण केली, एखादी रुईच्या पानांची माळ अवश्य या दिवशी अर्पण करायची आहे. मारुती रायाला, शनी महाराजांना किंवा हनुमानाला जे मंदिर असेल त्या मंदिरात जा, एक दिवा प्रज्वलित करा. शनी मंदिरात जाल तर शनी महाराजांच्या चरणाशी दर्शन घ्यायचं आहे. डोळ्यात डोळे घालून बघू नका. पुरुष मंडळींनी सुद्धा डोळ्यात डोळे घालून बघू नका, चरणांचं दर्शन घ्यायचं आहे. तेल अर्पण करा, 11 उडदाचे दाणे अर्पण करा, रुईची माळ अर्पण करायचं आहे. असा हा उपाय करायचा आहे. खूप छान रिझल्ट दिसून येईल. मुलांची दृष्ट काढायला विसरू नका महिलांनो.
आज श्रावणी शनिवार आहे. या शनिवारी नाही जमलं, पुढील शनिवारी हा उपाय केला 31 तारखेला तरीही चालेल. तुमच्या मुलांवरची सगळी इडापिडा निघून जाईल. मुलं कितीही पडझड करू दे, आईने हा उपाय करा, मुलांची खूप खूप प्रगती होईल. मुलांची अभ्यासात प्रगती होईल, नोकरीत प्रगती होईल, हवं तसं प्रमोशन, नोकरीत पगारवाढ, मुलांच्या लग्न कार्यात अडथळे येत असतील तरी पण आईने हा उपाय करायचा आहे. योग्य ठिकाणीच लग्न जुळून येईल. मुलगा असू दे, मुलगी असू दे, आईने हा उपाय नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करून शेअर करा. चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.